मित्रांनो नमस्कार. आई वडिलांना आणि श्री गुरुदेव दत्तांना वंदन करतो आणि आजच्या या आपल्या फ्री ट्रेनिंगची मी सुरुवात करतो. एकदा आवाज येतोय का प्रॉपरली? एकदा साऊंड ओके अशी मला चॅट बॉक्समध्ये कमेंट करा. आपण जर लाईव्ह मध्ये प्रॉपरली कनेक्ट झालो असेल, ऑडिओ व्हिडिओ क्लिअर असेल तर सगळ्या मराठी बांधवांना माझी विनंती आहे, एकदा साऊंड ओके अशी चॅट बॉक्समध्ये कमेंट करा. चला, बाकीच्या एक मिनिटामध्ये आपले बाकीचे मराठी बांधव देखील व्हिडिओचं नोटिफिकेशन गेलं असेल त्यांना युट्यूबला, ते लाईव्ह येतील. तोपर्यंत मला एकदा तुमचा जिल्हा चॅट बॉक्स मधून कुठल्या जिल्ह्यामधून तुम्ही आपला व्हिडिओ हा पाहत आहात तर एकदा मला तुमचा जिल्हा चॅट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा, म्हणजे आपल्याला लक्षात येतं की कुठल्या जिल्ह्यामधून किती प्रमाणामध्ये लोक शेअर मार्केटमध्ये इंटरेस्टेड आहेत. एक मार्केटचा सर्वे आपला मित्रांनो होऊन जातो. आणि नवीन लोकांसाठी सांगतो, जे लोक फर्स्ट टाइम आपल्या चॅनलवरती आलेले आहेत, नवीन लोक आहेत आपल्यासोबत, तर त्या लोकांना मित्रांनो टायमिंग नोट डाऊन करा. एक गोष्ट लिहून घ्या, सोमवार ते गुरुवार आपल्या ह्या भारती शेअर मार्केट मराठी ह्या युट्यूब चॅनलवरती आपण सोमवार ते गुरुवार दररोज रात्री 8 ते 8:30 आपण फ्री ट्रेनिंग घेत असतो. तर हे अर्ध्या तासाचं फ्री ट्रेनिंग तुम्हाला लाईव्ह येऊन दररोज अटेंड करायचंय आणि सोबत तुम्हाला वही, पेन आणि हेडफोन, कानामध्ये हेडफोन घेऊन तुम्हाला हे ऐकायचंय आणि मेन मेन गोष्टी मित्रांनो दररोजचे दररोज तुम्हाला लिहून घ्यायचे. सोप्या भाषेमध्ये मराठीमध्ये लाईफ टाईम आपल्या मराठी लोकांसाठी हे लेक्चर घ्यायचं अशी मित्रांनो मी कमिटमेंट केलेली आहे. त्यामुळे लगेच आपला हा भारती शेअर मार्केट मराठी हा युट्यूब चॅनल लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन वरती प्रेस करा आणि आपला हा व्हिडिओ लगेच तुमच्या गावातल्या कंपनीतल्या मित्रांना व्हॉट्सअप ग्रुपवर लगेच शेअर करा, म्हणजे त्यांनाही ह्या लाईव्ह व्हिडिओचा लगेच मित्रांनो बेनिफिट घेता येईल. चला चला, thank you very much. प्रत्येक महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून लोक आपल्यासोबत कनेक्ट झालेले आहेत, तर कमेंट केल्याबद्दल मित्रांनो, रिप्लाय दिल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार. तर आजचा व्हिडिओ आहे आपला की Banking सेक्टर मधल्या टॉपच्या 5 कंपन्या आज आपण बघणार आहे की ज्या आत्ता चांगल्या लेवलला आहेत. टॉपच्या म्हणता येणार नाही, टॉपच्या मार्केट कॅपिटल असणाऱ्या कंपन्या पण वेगळ्या आहेत, पण ह्या कंपन्या काय आहेत की आता स्वस्त भेटतायत आपल्याला, कमी रेटला भेटतायत. बाकीच्या कंपन्यांनी ऑलरेडी आपल्या लाईफ टाईमच्या हायच्या जवळ पोहोचलेल्या आहेत, खूप ऑलरेडी रेट वाढलेले आहेत. पण आज ज्या आपण कंपन्या पाहणार आहेत त्या अंडर व्हॅल्युड कंपन्या पाहणार आहेत की ज्याच्यामध्ये अजूनही प्राइस वाढायला खूप जागा बाकी आहे आणि रॅली येणं बाकी आहे, मुवमेंट येणं बाकी आहे. आता अशा 5 कंपन्यांमध्ये ज्या आता आपल्याला चांगल्या रेटला मिळत आहेत, स्वस्तामध्ये मिळत आहेत, तर अशा 5 कंपन्यांबद्दल मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत, शिकणार आहोत. तर मेन टॉपिकला सुरुवात करण्याच्या अगोदर मी एक डिस्क्लेमर देतो की कारण हे गरजेचं असतं मला डिस्क्लेमर देणं की आपण जे हे कंपन्यांबद्दल डिस्कशन करतो हे केवळ एज्युकेशन पर्पजसाठी आहे, शिकण्याच्या पर्पजसाठी आहे, एक केस स्टडी पर्पजसाठी आहे. ऍक्च्युअल मध्ये ज्यावेळेस तुम्हाला प्रॅक्टिकली इन्व्हेस्टमेंट करायची आहे तर तुमच्या इन्व्हेस्टमेंट ऍडवायझरचा सल्ला घ्या, तुमच्या गुंतवणुकीप्रमाणे, तुमच्या रिस्क ॲपेटाईट प्रमाणे स्टॉप लॉस लावून मित्रांनो मार्केटमध्ये काम करत जा, कारण प्रत्येकाचं भांडवल वेगळं असतं, प्रत्येकाची रिस्क टेकिंग कॅपेबिलिटी प्रत्येकाची वेगवेगळी असते. हे डिस्क्लेमर देणं या ठिकाणी मला गरजेचं आहे.
तर मित्रांनो, आपल्याला मी पहिली कंपनी या ठिकाणी आपण या ठिकाणी स्टडी करूयात. तर या ठिकाणी पहिली कंपनी आहे ती म्हणजे federal bank, federal bank limited. तर फेडरल बँक बद्दल मित्रांनो सांगायचं म्हटलं तर आत्ताची किंमत चाललेली आहे 58 फेडरल बँकेची. मिड कॅप कंपनी आहे, 11,630 करोडचं मार्केट कॅपिटल आहे. आणि सगळ्यात चांगली गोष्ट फेडरल बँकेबद्दल आता सांगायचे म्हटलं तर करंट प्राइस 58 आहे आणि बुक व्हॅल्यू 74 आहे. म्हणजे बुक व्हॅल्यू पेक्षाही स्वस्त आपल्याला आता फेडरल बँक मिळतोय. आणि आणखीन महत्वाची गोष्ट म्हणजे इंट्रिन्सिक व्हॅल्यू सुद्धा 110 आहे आणि करंट प्राइस आहे 58. इंट्रिन्सिक व्हॅल्यू आणि बुक व्हॅल्यू पेक्षा स्वस्तात मिळणारी ही कंपनी आता आपल्याला घ्यायला आत्ताच्या लेवलला खूप बेस्ट लेवल आहे फेडरल बँक लिमिटेड. आणि मित्रांनो, सगळ्यात महत्वाचं सांगायचं म्हणजे ऑपरेटिंग प्रॉफिट मार्जिन 67% आहे, 67%. त्यामुळे ही ह्याच्यामध्ये काही क्वांटिटी आपल्या पोर्टफोलिओमध्ये असणं हे मित्रांनो खूप फायद्याचं होऊ शकतं लक्षामध्ये. आणि पी फक्त पाहिला तर 7.5चा पी आहे, इंडस्ट्री पी 22 आहे आणि फेडरल बँकेचा पी हे फक्त 7 रुपये. तुम्हाला लक्षात येईल की काय स्वस्त प्राइसला आपल्याला फेडरल बँक आता हातामध्ये लागतोय आणि खूप मोठी मुवमेंट बँकेमध्ये ह्या बाकी आहे. बाकी कंपन्यांमध्ये ऑलरेडी रॅली आलेली आहे आणि ह्या कंपनीने आत्ताच नेमकं तो तोंड वर काढलेलं आहे रेटने. त्याच्यामुळे मित्रांनो, आत्ताची जी ही करंट लेवल आहे ही बाईंगसाठी आपल्याला खूप बेस्ट लेवल म्हणायला मित्रांनो हरकत नाहीये. तर सगळ्यात पहिला बँकेचा स्टडी केला ती म्हणजे आपण फेडरल बँक लिमिटेड. तर मित्रांनो, दुसरी बँक या ठिकाणी आहे city union bank, city union bank limited. चला, बऱ्याच मित्रांनी अजून व्हिडिओ लाईक केलेला नाहीये, तर मित्रांनो कमेंट बॉक्स क्लोज करून लगेच व्हिडिओ लाईक करा. सगळ्यांनी व्हिडिओ लाईक करायचा आहे जेणेकरून माझाही उत्साह वाढेल आणि तुम्हाला या व्हिडिओचा बेनिफिट होतोय असंही माझ्या लक्षात येईल. चला, सगळ्यांनी पटकन चॅट बॉक्स कमेंट कर, हे चॅट बॉक्समध्ये एक इंटरेस्टिंग अशी कमेंट ठोका सगळ्यांनी. चला, एक इंटरेस्टिंग अशी कमेंट करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. लगेच व्हिडिओ सगळ्यांनी लाईक करा. आता सिटी युनियन बँक, आता ही सिटी युनियन बँक आहे मित्रांनो, हिचं सुद्धा जर सांगायचं म्हटलं तर इंट्रिन्सिक व्हॅल्यू 700 रुपये आणि करंट मार्केट प्राइस आहे 184. म्हणजे इंट्रिन्सिक व्हॅल्यू पेक्षा कितीतरी स्वस्त आपल्याला सिटी युनियन बँक मिळतोय. बुक व्हॅल्यूच्या आसपासच कंपनीचा रेट चाललेला आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे सिटी युनियन बँकेचं सुद्धा ऑपरेटिंग प्रॉफिट जे आहे ते 67%, 67% ऑपरेटिंग प्रॉफिट मार्जिन आहे. त्याच्यामुळे खूप चांगल्या ऑपरेटिंग प्रॉफिट मार्जिन वरती कंपनी काम करते. कंपनीचं मार्केट कॅपिटल 13,000 करोडचं आहे, मिड कॅप कंपनी आहे. आणि मित्रांनो, आता जे आपल्याला हाती लागते ते रेट सुद्धा खूप बेस्ट रेट आहे लक्षामध्ये. तर सिटी युनियन बँक ही आपण दुसऱ्या नंबरची बँक जी आता खूप जागा शिल्लक आहे वाढायला आणि आता स्वस्त किमतीला मिळते, तर ही सिटी युनियन बँक. तर तिसरी बँक मित्रांनो आपल्याला या ठिकाणी चर्चा करायची आहे किंवा आपल्याला तिसऱ्या बँकेचा या ठिकाणी अभ्यास करायचा आहे, ती म्हणजे ICICI bank.
ICICI bank limited, बरोबर का नाही? ICICI bank limited सुद्धा पाहिलं तर 468 आत्ताचा रेट आहे लक्षामध्ये. तर 468 आत्ताचा रेट चालू आहे. 3,27,000 करोडचं मार्केट कॅपिटल आहे ICICI बँकचं, बरोबर का नाही? HDFC, Kotak नंतर ICICI बँकचा मित्रांनो नंबर येतो. लार्ज कॅप कंपनी आहे, बेस्ट रेटला आता मिळतोय. रेट सध्याचा खूप कमी आहे बाकीच्या बँकांच्या तुलनेत. बाकीच्या बँकांनी HDFC, कोटकने life time high, already life time हायवरती पोहोचलेले आहेत, पण ICICI bank अजून पाठीमागे आहे. त्याच्यामुळे अजूनही ICICI बँकेमध्ये वाढायला खूप जागा मित्रांनो शिल्लक आहे. प्रॉफिट ग्रोथही कंपनीची 90% आणि ऑपरेटिंग नेट प्रॉफिट मार्जिन 13%, net profiting margin 13 टक्क्यावरती कंपनीचं नेट प्रॉफिट मार्जिन आहे. ऑपरेटिंग प्रॉफिट मार्जिन सुद्धा चांगले आहे. 5,000 करोडचा कंपनीला क्वार्टरली मार्केटचा क्वार्टरली प्रॉफिट आहे. तर त्याच्यामुळे मित्रांनो ICICI bank limited हे आपल्याला best for long term investment आणि आत्ताच्या व्हॅल्यू इन्व्हेस्टिंगसाठी सुद्धा ICICI bank limited ही आपल्यासाठी चांगला मित्रांनो स्टॉक या ठिकाणी आहे. चला, आपण तीन कंपन्या पाहिल्या. आपण पहिल्या कंपनीबद्दल स्टडी केली ती म्हणजे फेडरल बँक लिमिटेड. आपण दुसऱ्या कंपनीबद्दल स्टडी केलं तो म्हणजे सिटी युनियन बँक लिमिटेड आणि तिसरी कंपनी पाहिली आपण इथं ICICI bank limited. या तीन कंपन्यांबद्दल मित्रांनो आपण डिस्कस केलं. तुमची कुठली फेवरेट बँक आहे, तुमचे कुठल्या बँकेमध्ये इन्व्हेस्टमेंट आहे, कुठल्या बँकेमध्ये तुमचे स्टॉक तुम्ही घेऊन ठेवलेले आहेत, कुठली तुमची बँक फेवरेट आहे इन्व्हेस्टमेंटसाठी, एकदा मला चॅटबॉक्समध्ये कमेंट करून सांगा. किंवा तुमचं कुठल्या बँकेमध्ये अकाउंट आहे एकदा कमेंट करून सांगा, म्हणजे आपल्या लक्षात येईल की कुठल्या बँकेमध्ये किती प्रमाणावरती लोकांनी शेअर घेऊन ठेवलेले आहेत आणि कुठली बँक लोकांमध्ये फेवरेट आहे. एकदा मला चॅटबॉक्समध्ये सगळ्यांनी कमेंट करून सांगायचं आहे. एक प्रकारचा मार्केटचा सर्वे मित्रांनो आपला या ठिकाणी होऊन जातो. आता या ठिकाणी चौथी बँक आहे तर ती म्हणजे ऍक्सिस बँक लिमिटेड. ऍक्सिस बँकेमध्ये सुद्धा मित्रांनो खूप मोठी जागा अजून शिल्लक राहिलेली आहे वाढायसाठी. कंपनीचा रेट आहे आत्ताचा 596 आणि मित्रांनो बुक व्हॅल्यू 300च्या आसपास आहे. त्याच्यामुळे बुक व्हॅल्यूच्या खूप काही जास्त रेट अजून पुढे गेलेला नाहीये, त्यामुळे बाईंगसाठी सुद्धा चांगली अपॉर्च्युनिटी आहे. ऍक्सिस बँक प्रायव्हेट बँकिंग मधली बेस्ट कंपनी आहे. 47%चा 48 टक्क्यांचं ऑपरेटिंग प्रॉफिट मार्जिन वरती काम करते ऍक्सिस बँक. आणि मित्रांनो प्रमोटरचं होल्डिंग ऍक्सिस बँकेमध्ये सुद्धा चांगलं आहे. लार्ज कॅप कंपनी आहे, 1,82,000 करोडचं मार्केट कॅपिटल आहे. त्याच्यामुळे मित्रांनो ह्या बँकेमध्ये इन्व्हेस्टमेंट करायला आता सुद्धा चांगली संधी आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. चला, तर चौथी बँक आपण या ठिकाणी पाहिली ती म्हणजे ऍक्सिस बँक लिमिटेड. परत एकदा रिपीट करतो, federal bank limited, city union bank limited दुसरी, तिसरी ICICI bank limited, चौथी ऍक्सिस बँक लिमिटेड आणि पाचवी मित्रांनो ह्या कंपनीमध्ये देखील अजूनही खूप जागा शिल्लक आहे. तर पाचवी कंपनी आपल्याला या ठिकाणी डिस्कस करायची आहे ती म्हणजे इंडसइंड बँक लिमिटेड. तर इंडसइंड बँक लिमिटेड मध्ये सुद्धा मित्रांनो खूप मोठी जागा आहे. इंडसइंड बँक लिमिटेड 850 कंपनीची आत्ताची किंमत चाललेली आहे आणि इंट्रिन्सिक व्हॅल्यू पण जवळपास 750 800, म्हणजे सेम इंट्रिन्सिक व्हॅल्यूच्या जवळच आपल्याला हा स्टॉक मिळतोय. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मित्रांनो, कंपनीवरती जर आपण पाहिलं की इंडस्ट्रीचा पीच्या ला कंपनीचा पी मॅच करतोय, त्याच्यामुळे व्हॅल्युएशन सुद्धा आपल्याला चांगल्या व्हॅल्युएशन मिळतोय. 60%चा ऑपरेटिंग प्रॉफिट मार्जिन, 15%पेक्षा जास्त नेट प्रॉफिट मार्जिन, 15% बँकिंगमध्ये नेट प्रॉफिट मार्जिन म्हणजे खूप चांगलं मानलं जातं आणि प्रमोटरचं होल्डिंग सुद्धा इंडसइंड बँकमध्ये चांगलं आहे लक्षामध्ये. त्याच्यामुळे हे जो रेट आहे, आत्ताचा जो रेट आपल्याला बघायला मिळतोय तो बाईंगसाठी आपल्याला खूप बेस्ट इंडसइंड बँक आपल्यासाठी मिळतोय. तर ह्या रेटला आपल्याला मित्रांनो ह्याच्यामध्ये हे करायला हरकत नाहीये लक्षामध्ये. तर आपण 5 ह्याच्यामध्ये बँकांबद्दल आपण डिस्कशन केलं, तर तुमच्या लक्षात असतील तर एकदा मला पाचही बँका मला चॅट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. पाहूयात तुमचं हे किती आहे, तुमचं काय म्हणतात त्याला मेमरी किती आहे. एकदा मला चॅट बॉक्समध्ये प्रत्येकाने कुठल्या कुठल्या बँकांबद्दल आपण आज स्टडी केला तर मला सगळ्यांनी कमेंट करून सांगायचंय लक्षामध्ये. तर आणि सगळ्यात महत्वाचं मित्रांनो, तुमचे काही प्रश्न असतील तर आज प्रश्न उत्तराला आपल्याला एक 10-15 मिनिटाचा वेळ आहे आपल्याकडे क्वेश्चन आन्सर सेशनला. तर मला एकदा तुमचे प्रश्न काही असतील तर चॅट बॉक्समध्ये कमेंट करून विचारा. आणि जे नवीन मित्र आहेत, फर्स्ट टाइम आपल्या चॅनलवरती हे करतायत, त्यांनी लगेच चॅनल सबस्क्राईब करा, कारण सोमवार ते गुरुवार रात्री 8 ते 8:30चा व्हिडिओ तुमच्याकडनं मिस व्हायला नको. आणि मित्रांनो, आज रात्री 9 ते 10:30 आपलं फ्री सेमिनार देखील आहे. आज रात्री 9 ते 10:30 हा जो आपला Bharti share market Marathi YouTube channel आहे ह्याच्यावरती आपलं आज रात्री 9 ते 10:30 फ्री सेमिनार आहे. ज्या मित्रांनी अजून आपला हा सेमिनार अटेंड केलेला नाहीये त्यांनी जरूर आज रात्रीचं 9 ते 10:30चं सेमिनार मित्रांनो अटेंड करा. चला, काही प्रश्न असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये, चॅट बॉक्समध्ये विचारा. फेडरल, चला ग्रेट ग्रेट. चला, काही क्वेश्चन असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये विचारा. आणि मित्रांनो, तुमचा टॉपिक कुठला आहे, तुम्हाला कुठला फेवरेट टॉपिक आहे, कुठल्या टॉपिक बद्दल आपण व्हिडिओ बनवल्या पाहिजे, तर एकदा मला ह्याच्यामध्ये कमेंट बॉक्समध्ये देखील कमेंट करून सांगा, जेणेकरून आपल्याला त्याच्यामध्ये हे करता येईल. आणि मित्रांनो, शेअर मार्केट जर शिकायचं असेल प्रॉपरली, प्रोफेशनली, व्यवस्थित स्टेप बाय स्टेप, तर ज्या ज्या लोकांना शक्य आहे त्यांनी आपला शेअर मार्केटचा मास्टर कोर्स करून घ्या. खूप पॉवरफुल कोर्स आहे. घर बसल्या तुमच्या वेळेप्रमाणे तुमच्या मोबाईलमधून शिकता येईल, सुट्टीच्या दिवशी जास्त वेळ देऊन शिकता येईल. तर मित्रांनो, आपला मास्टर कोर्स एकदा प्रॉपरली करून घ्या, प्रोफेशनली शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंग करा. तर तुम्हाला जर कोर्स बद्दल माहिती घ्यायची असेल तर एक नंबर तुमच्या मोबाईलमध्ये नोट डाऊन करून घ्या, सेव्ह करून ठेवा भारती क्लासेस नावाने. कुठला नंबर आहे आपला? 7057101010. तर 7057101010 हा नंबर भारती क्लासेस नावाने लगेच तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह करा आणि ह्या नंबरवरती व्हॉट्सअपवरती हाय करा, म्हणजे तुम्हाला क्लासेस बद्दल, कोर्स बद्दल डिटेलमध्ये माहिती मिळेल. तुम्ही इन्स्टॉलमेंटमध्ये टप्प्याटप्प्याने सुद्धा फीस देऊ शकता, EMI facility सुद्धा कोर्ससाठी अवेलेबल आहे.
तर एकदा डिटेलमध्ये कोर्सची माहिती घ्या आणि मित्रांनो ऍडमिशन घेऊन प्रोफेशनली शिकून मार्केटमध्ये ट्रेडिंग करा. कारण उगाच ह्याचं त्याचं ऐकून ट्रेडिंग करण्यापेक्षा, लॉसमध्ये जाण्यापेक्षा जर प्रोफेशनली शिकून मार्केटमध्ये काम केलं तर शेअर मार्केटमध्ये मित्रांनो आपल्याला हे क्षेत्र खूप चांगलं आहे आणि ह्याच्यामध्ये आपण खूप मोठा बेनिफिट, खूप मोठं आपण ह्याच्यामधून इन्कम आपण शेअर मार्केटमधून मित्रांनो काढू शकतो, असं हे फील्ड आहे. बॉन्ड्स बद्दल गणेश कुंजीर सर, बॉन्ड बद्दल आपण एक सेपरेट व्हिडिओ बनवू बॉन्ड्स बद्दल. लक्षामध्ये बॉन्ड्स म्हणजे गव्हर्नमेंट सिक्युरिटीज मध्ये, गव्हर्नमेंटच्या प्रोडक्टमध्ये एक फिक्स रेटला बॉन्ड्स इश्यू करतं गव्हर्नमेंट. प्रायव्हेट बॉन्ड देखील असतात कंपनीचे, लक्षामध्ये त्याच्यामध्ये डिबेंचर असतात, तर त्याबद्दल आपण एक सेपरेट व्हिडिओ बनवू. त्याला मनी मार्केट इन्स्ट्रुमेंट म्हणतात. मनी मार्केट हर्षद मेहता स्कॅम मध्ये तुम्ही पाहिलं असेल, हर्षद मेहता the scam 1992. किती लोकांनी सिरीज पाहिली हर्षद मेहता the scam 1992? प्रत्येकाने ती सिरीज बघा, खूप जबरदस्त त्याच्यामध्ये इन्फॉर्मेशन दिलेली आहे मनी मार्केट बद्दल, शेअर मार्केट बद्दल. एकदा यस कमेंट करा, किती लोकांनी हर्षद मेहता the scam 1992 he series पाहिली, वेब सिरीज? एकदा मला चॅट बॉक्समध्ये, कमेंट बॉक्समध्ये यस अशी कमेंट करा. आणि ज्या मित्रांनी अजून पाहिलेली नाहीये त्या लोकांनी जरूर अवश्य ती सिरीज पहा, खूप चांगलं नॉलेज तुम्हाला त्याच्याबद्दल मिळेल. काय गोष्टी केल्या पाहिजेत आणि काय गोष्टी नाही केल्या पाहिजेत, बरोबर का नाही? म्हणजे असं नाही की त्याच्यामध्ये स्कॅम आहे म्हणून सगळ्याच निगेटिव्ह गोष्टी आहेत, त्याच्यामध्ये शिकण्यासारख्या खूप साऱ्या पॉझिटिव्ह गोष्टी देखील आहेत. तर ज्यांनी बऱ्याच लोकांनी पाहिलेले आहे, कुठले डायलॉग फेवरेट आहेत, चला त्यातले डायलॉग मला चॅट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा, म्हणजे बाकीच्या मित्रांना देखील आपल्या वाचता येईल डायलॉग. तर त्या सिरीज मधले फेवरेट डायलॉग कुठले आहेत मला एकदा कमेंट करून सांगा. चला प्रत्येकाने कमेंट करायचे, बऱ्याच लोकांनी पाहिलेलं आहे, ज्यांनी अजून पाहिलेलं नाही त्यांनी 100% ते हे व्हिडिओ सिरीज पाहायची आहे. किती लोक पाहणार सिरीज ती? येस म्हणून कमेंट करा मला व्हिडिओमध्ये. चला लगेच किती लोक पाहणार वेब सिरीज ती, एकदा येस म्हणून चॅट बॉक्समध्ये कमेंट करा. फ्रीमध्ये अवेलेबल आहे बऱ्याच ऍप वरती ती वेब सिरीज. चला ओके, चला प्रत्येकाने डायलॉग, भरपूर लोकांनी डायलॉग एकदम जबरदस्त डायलॉग सगळ्यांनी कमेंट करून टाकलेले आहेत, बरोबर का नाही? रिस्क है तो इश्क है, जबरदस्त. अजून काय आहे? पैसा पैसे को खिंचता है. मित्रांनो शेअर मार्केटमधून जर मोठा पैसा कमवायचा असेल तर मोठा पैसा लावायला शिका. जो लॉंग टर्म मध्ये, ट्रेडिंग मध्ये म्हणत नाही मी, लॉंग टर्म मध्ये 25 लाख, 50 लाख, 1 कोटी, 2 कोटी मोठे पोर्टफोलिओ बनवा. शेअर मार्केटचा 7-12 हळूहळू वाढवा, जेणेकरून आपल्याला शेअर मार्केटची मोठी इन्व्हेस्टमेंट तुम्हाला करता येईल. चला अजून एक डायलॉग त्याच्यामध्ये हे फेमस आहे, प्रॉफिट दिखता है तो कोई भी झुकता है, प्रॉफिट दिखता है तो कोई भी झुकता है. एकदम पॉवरफुल डायलॉग, खूप पॉवरफुल सिरीज आहे मित्रांनो. तर ती सिरीज कुणीही पाहायला विसरायची नाहीये. 1992 मध्ये ऑनलाईन नव्हतं सर, 1992 मध्ये ऑनलाईन नव्हतं त्यावेळेस सगळं ह्याच्यामध्ये चालायचं, सगळं पेपर ट्रेडिंग वगैरे चालायचं. ज्यावेळेस NSE आलं, NSE ने 1996 ला फर्स्ट टाइम ऑनलाईन आणलं. 1996 ला NSE ने फर्स्ट टाइम ऑनलाईन आणलं आणि BSE तर लवकर तयारच नव्हतं ऑनलाईन यायला. BSE 4-5 वर्ष लेट केलं, त्याच्यामुळे NSE आता NSEचा टर्नओव्हर BSE पेक्षाही जास्त चाललाय. का? कारण तर त्यांनी ऑनलाईनला अडॉप्ट करायला लेट केलं. म्हणून मी माझ्या मित्रांना सांगत असतो, ऑनलाईनला जितक्या लवकर अडॅप्ट करता येईल तितक्या लवकर अडॅप्ट करा. डिजिटल जा, खूप स्ट्रॉंग पॉवर आहे डिजिटलमध्ये. जगातल्या सगळ्यात टॉपच्या 5 कंपन्या ह्या डिजिटल आहेत, ऑनलाईन कंपन्या आहेत, म्हणून जगात त्यांचं सगळ्यात जास्त मार्केट कॅपिटल आहे. आणि लक्षामध्ये तर ह्या सगळ्या गोष्टींना मित्रांनो आपण प्रेफर केलं पाहिजे. फ्युचर ग्रुप आपल्या मराठी माणसाने व्यवसायामध्ये उतरलं पाहिजे. जास्तीत जास्त उद्योजक मला आपल्या महाराष्ट्रामध्ये उभे करायचे. त्याच्यामुळे तुम्ही माझ्यासोबत भारती शेअर मार्केट सोबत मित्रांनो पार्टनरशिप करून तुम्ही शेअर मार्केटच्या व्यवसायामध्ये तुम्ही पाऊल ठेवू शकता. तर आपल्याला प्रत्येक पिनकोडला गावागावामध्ये आपल्याला फ्रँचायझी द्यायची आहे. तर तुमच्या पिनकोडची फ्रँचायझी बुक करण्यासाठी, तुमच्या पिनकोडच्या एरियामध्ये आपले फ्रँचायझी घेऊन काम सुरू करण्यासाठी मित्रांनो लगेच एक नंबर नोट डाऊन करा, 9082404040. किती लोक माझ्यासोबत बिझनेस सुरू करण्यासाठी इंटरेस्टेड आहेत फ्रँचायझी घेऊन, एकदा चॅट बॉक्समध्ये कमेंट बॉक्समध्ये मला यस अशी कमेंट करा. मित्रांनो एकत्र मिळून आपल्याला महाराष्ट्रामध्ये खूप मोठं काम उभं करायचं आहे आणि आपल्या ह्याला देशाला, आपल्या महाराष्ट्राला याची गरज आहे आणि मराठीमध्ये लोकांना शिकता आलं पाहिजे. तर त्याच्यामुळे आपल्याला गावागावामध्ये मित्रांनो फ्रँचायझी द्यायची, पूर्णपणे काम ऑनलाईन असणार आहे. तुम्हाला ब्रांच टाकायची गरज नाही, तुम्हाला एम्प्लॉई ठेवायची गरज नाही. एक व्यक्ती मोबाईलमधून व्यवस्थित आपली फ्रँचायझी मॅनेज करू शकतो. आणि फ्रँचायझीची कॉस्ट आहे फक्त आपल्या 60,000 आणि ती पण रिफंडेबल आहे. तुम्हाला सुरुवातीच्या 1-2 महिन्यामध्येच तुमची जी फ्रँचायझी फीज आहे ती पूर्णपणे तुम्हाला रिफंड होऊन जाईल. म्हणजे शून्य कॉस्टमध्ये तुम्हाला मिळत आहे. आणि तुम्हाला सुरुवातीला त्याच्यासाठी EMI facility सुद्धा आहे. तुम्ही लोन वरती सुद्धा EMI वरती सुद्धा टप्प्याटप्प्याने आपल्या फीज भरून तुम्ही फ्रँचायझी घेऊ शकता. तर मित्रांनो फ्रँचायझीमध्ये नंबर नोट डाऊन करा. फ्रँचायझीचा साठी नंबर जो आहे तो वेगळा आहे, 9082404040, 9082404040 या नंबरवरती तुम्हाला व्हॉट्सअपवरती फ्रँचायझी असा मेसेज करायचा आहे. 9082404040. आपले चारही नंबर वेगवेगळे आहेत. एकदा ते नंबर आणि व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये पण आपण दिलेले आहेत. चारही नंबर वेगवेगळ्या नावाने तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवा, म्हणजे तुमचं कन्फ्युजन होणार नाही. वेगवेगळ्या नावाने चारही नंबर तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवा. एकदा डिस्क्रिप्शन मध्ये चारही नंबर दिलेले आहेत. सर तुम्ही शेअर मार्केट बद्दल, सर शेअर मार्केट बद्दल मी बऱ्याच ठिकाणी शिकलो, पण माझे पहिले शेअर मार्केटचे गुरु जे आहेत ते गोपाल गलगली सर आहेत. गोपाल गलगली, आता बरंच वय आहे त्यांचं, 80-85 वर्ष त्यांचं वय आहे. तर पुण्यामध्ये मेहंदे गॅरेजच्या तिथं मी फर्स्ट टाइम 11वी मध्ये असताना मित्रांनो शेअर मार्केट शिकलो. खूप साऱ्या गोष्टी उतार चढाव मार्केटमध्ये पाहिलेल्या आहेत. एकदा मी निवांतमध्ये स्टोरी तुम्हाला सांगेल. चला आता ती वेळ नाहीये. बाकी काही तुमच्या मार्केटबद्दल प्रश्न असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून विचारा.
P ratio. चला, पी रेशो बद्दल डिटेलमध्ये आपण एक व्हिडिओ ऑलरेडी चॅनलवरती टाकलेला आहे. मला वाटतं टाकलेला असेल, नसेल टाकले तर एकदा मी चेक करतो. पी रेशो बद्दल आपण सेपरेट व्हिडिओ बनवलाय का एकदा मला येस किंवा नो अशी कमेंट करा बरं, जे लोक ओळखतात आपल्या चॅनलवरती, म्हणजे माझ्या लक्षात येईल की आपण टाकलेला आहे का नाही. नाहीतर मी बनवतो, एकदा चेक करतो आणि पी रेशो बद्दल एक सेपरेट व्हिडिओ बनवतो. पी रेशो बद्दल खूप महत्वाचा रेशो आहे पी, तर पी रेशो बद्दल एक व्हिडिओ मी बनवतो, म्हणजे त्याच्याबद्दल आपल्याला हे एक खूप चांगलं सजेशन दिलं तुम्ही, एकदा आपण त्याच्याबद्दल चर्चा करूया, काय हरकत नाहीये. चला चला मित्रांनो, 8:30 वाजलेले आहेत ऑलरेडी. उद्या परत नवीन टॉपिक घेऊन भेटूयाच, काळजी करू नका. सगळ्यांना मित्रांनो good night, happy trading, happy investment आणि सगळ्यांना जय हिंद, जय महाराष्ट्र. एकदा चॅट बॉक्समध्ये शेवटची सगळ्यांनी जय महाराष्ट्र कमेंट टाईप करायची कमेंट बॉक्समध्ये, आणि व्हिडिओ बंद केला तरी चालेल, मी माझ्या एंडने व्हिडिओ बंद करतो. आणि हा, नवीन लोकांनी आज रात्रीचा आपला 9 ते 10:30चा सेमिनार पाहायला विसरू नका. आज रात्री 9 ते 10:30चा सेमिनार पाहायला विसरू नका. ज्यांनी अजून सेमिनार अटेंड केला नाहीये त्यांनी मित्रांनो आज रात्रीचा 9 ते 10:30चा सेमिनार अटेंड करा. आणि आपले चारही नंबर वेगवेगळे आहेत, एकदा कन्फ्युजन नको म्हणून एकदा चारही नंबर परत एकदा तुम्हाला रिपीट सांगतो, व्यवस्थित एकदा शेवटी लिहून घ्या. क्लासेससाठी नंबर आहे आपला भारती क्लासेस नावाने सेव्ह करा. कोर्ससाठी नंबर आहे 90 71 60 60, सॉरी क्लासेससाठी नंबर आहे 70 57 10 10 10. क्लासेसचा नंबर लिहून घ्या, क्लासेसचा नंबर आहे 70 57 10 10 10. तिसरा नंबर आपला आहे फ्रँचायझी घेण्यासाठी नंबर आहे 90 82 40 40 40. भारतीय शेअर मार्केट सोबत बिझनेस स्टार्ट करण्यासाठी, पार्टनरशिप करण्यासाठी, फ्रँचायझीसाठी तो नंबर सेव्ह करा, 90 82 40 40 40. आणि चारही नंबर डिस्क्रिप्शन मध्ये आपण ऑलरेडी दिलेले आहे. व्हॉट्सअपवर हाय केलं म्हणजे आपल्याला एक पाऊल मित्रांनो आपण पुढे निघून जाऊ. चला, सगळ्यांनी शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार. Thank you very much, all the best.